ज्ञानोबारायांनी रेड्यामुखी वेद वदविले यावर विश्वास न ठेवणारे मात्र आज पालघरच्या कावळ्याचे गुणगान गात आहेत. अध्यात्मात व वैदिक साहित्यात काही गोष्टी रुपकात्मक पद्धतीने समजावलेल्या आहेत. त्यांचा उलगडा न करता आपण आहे तसा स्वीकारतो किंवा त्यांचा अर्थ लावत बसतो. तेवढी विचारांची खोली आपल्याकडे नसते. त्यामुळे मग अंधश्रद्धा म्हणून हेटाळणी केली जाते. आपण पहा, नेहमीच्या जीवनात एखादा तरुण मुलगा नुसता खा प्या मजा करा असं जीवन जगत असेल आणि काही कामधंदा शिक्षण घेत नसेल तर त्याला आपण उपहासाने म्हणतो, काय नुसता रेड्यासारखा माजलायस, काही कामधंदा कर की, नुसता देवाला सोडलेल्या वळूसारखा फिरतोयस. हे सगळं आपण माणसाला म्हणत असतो जो मनुष्याची कर्तव्य सोडून देऊन एखाद्या सांडासारखा जगत असतो. आपल्या समाजात अशी बसून खाणारी आणि बोंबलत उटाळक्या करत फिरणारे लोक आजही आहेत. संत ज्ञानेश्वरांनी भक्तीचे विचार पोहोचवण्याचे कार्य एवढ्या मोठ्या प्रमाणात केले की असं रेड्यासारखं जीवन जगणाऱ्या लोकांपर्यंत भक्तीचे विचार, देवाचे विचार पोचवले. जे लोक देवाकडे व दैवी विचारांकडे पाठ फिरवून जीवन जगत होते त्यांना पिछे मुडेंगे पिछे मुड असं म्हणून दैवी विचार आत्मसात करून जीवन जगायला भाग पाडले, प्रोत्साहित केले. त्यामुळेच त्यांच्या जीवनात शांती, समाधान व स्थिरता आली. त्यांच्यात भावजागृती होऊन सात्विकता वाढण्यास मदत झाली. आजही असे भावभक्तीला परान्मुख होऊन कोट्यवधी लोक जगत आहेत. आपलं सत्व, स्वत्व, अस्मिता गमावल्यामुळे धर्मांतराला बळी पडत आहेत. त्यामध्येच सत्व, स्वत्व व अस्मिता जागृत करून प्रभुचरणाजवळ आणण्याचे काम आपण केले पाहिजे.